यांनी साडी घातली.
किती राऊंड मारल्या?
सहा सहा.
बस.
आता आता पाच बोललेला.
भाई नक्की सांग, साडी कोणती आणली? आयटम आणले का?
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आणि आमच्या कोलशेतकरांची होळी बघा कशी वाटते, नक्की भरभरून कमेंट करा.
हवे दादा आहे, दादाचा हात फ्रॅक्चर झाले तरी दादा मदत करते.
होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
ए, कोणता आणले उचलून? कोणता उचलून आणले? कोणती पॅन्ट घातले? पोरीची. ही कोण? काय नाही, आयटम आयटम. भाई नक्की सांग, साडी कोणती आणली? आयटमची आणले का? भाभी कोणती भाभी?
तर आहे गाईज, आता मी इथं चाललोय मैदानात. होली घेतलेली गाईज, तर मला काय करायला भेटलं नाही व्हिडिओ. जेवढे होतील तेवढे व्हिडिओ मी केलेत. तर आता मी चाल अद्वैत आता भेटलाय मला. मला पण आताच व्हिडिओ करायला भेटला चान्स. मगाचपासून होली पकडलेली. थांब ना. गाईज, तुम्ही बघू शकता जाम गर्दी झाली.
घरातून निघताना काय हालत होती, आता काय हालत.
आता हालत बघू शकता काही तुम्ही.
नशीब ब्लॅकच घातलं मी, सगळा जुना सामान घातलंय दोन हजार सव्वीस.
आपले मित्र भेटलेले आहेत. साहिल, आज यावर्षीची होली कशी झाली?
या वर्षीची होळी अत्यंत चांगली झाली.
किती राऊंड मारल्या?
सहा सहा.
बस.
आता आता पाच बोललेला, आताशी पाच बोललेला तू.
ए, हेमंत, ते सोड, दरवर्षीचा डायलॉग आहे तुम्हाला देत नाही.
होळी कार्यक्रम चालू आहे आणि खूप सारी पब्लिक आहे इकडे, तुम्ही बघू शकता सगळे कार्यक्रमासाठी.
बघू शकता, हेमंता फेऱ्या मारते. नाही, एके दिवसात विसरला.
तुटले बघ तो.
शूट चालू आहे, हे बघू शकता. इथे अद्वैत ब्लॉगर.
त्याला काही नाही बसायला दिलं ना काय, हा.
या साईडला सगळे आपल्या गावातलेच आहेत.
व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला दाबायला पण विसरू कुठे माझी
इथे चणे वाटत चालू आहे ना. मंगेश तांडेल नुसता गोणीत हात घालून कुरमुरे काढते.
मारतोय.
रावण मारतो.
नक्की का?
थांब. तुम्ही बघू शकता, मंगेश तांडेलचं आगमन झालं आता. काय मंग्या, धंदा टाकला का नाही? हॅपी होली, हॅपी होली. अरे, इथं अमोल शेठ भेटला आपल्याला.
हॅपी होळी.
काय बोला?
शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना परत एकदा होलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आ- यावर्षीची होली एकदम मस्त गेली.
शेलार.
दत्ता शेलार साहेब आलेले आहेत होलीसाठी, त्यांना होलीच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना शुभेच्छा, सहपरिवार, सर्व कुटुंबाला, औषध ग्रामस्थ मंडळालाही.
ब्लॉग मी इथेच एंड करतोय आणि आता आम्ही जरा फ्रेश होऊन येतोय.